मुरगुडमधील सरपिराजीराव तलाव परिसरामध्ये तरुणांकडून स्वच्छता. आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुरगुडच्या सरपिराजीराव तलावाची स्वच्छता मुरगुडमधील तरुणांच्या पुढाकाराने करण्यात आली. तलाव परिसरातून बाटल्यांचा खच तसेच तीन ट्रॉली कचरा गोळा करण्यात आला. पावसाळ्यामध्ये जांभूळखोरा येथून ओढ्याद्वारे पाणी मुरगुड तलावास मिळते. यंदा लवकर पाऊस सुरू झाल्यामुळे ओढ्याद्वारे कचरा, टाकाऊ साहित्य वाहून येऊन पुलाच्या खाली जमा झाले होते. या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून तरुणांनी कपडे, जुन्या झालेल्या मोटारींचे साहित्य, दप्तरे, बॅग, जनावरांची घाण, दारूच्या आणि पाण्याच्या बाटल्या, वाहून आलेली लाकडे आणि इतर कचरा गोळा करून संपूर्ण तलाव परिसर चकाचक केला. यावेळी तब्बल चार पोती शीतपेय आणि पाण्याच्या बाटल्या गोळा करण्यात आल्या. तलाव आणि परिसरातील तब्बल सहा किलोमीटर पर्यंतचा परिसर या तरुणांनी स्वच्छ केला. ओढा, तलावाचे पात्र तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंची स्वच्छता या तरुणांनी केली. त्यानंतर नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमार्फत कर्मचाऱ्यांच्याकडून हा कचरा उचलण्यात आला. सकाळी सहा वाजल्यापासून चार तास ही स्वच्छता करण्यात आली. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, अमोल मेटकर, आनंदा रामाणे, शिवाजी चौगुले, तानाजी भराडे, प्रफुल्ल कांबळे, संकेत शहा, जगदीश गुरव यांच्यासह तरुण उपस्थित होते.